आजच्या भागामध्ये Voter Card म्हणजेच मतदान ओळखपत्र कसं बनवायचं ते आपण प्रत्यक्ष बघूया. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि आपण या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण आता Voter Card काढायचं कसं, ती प्रक्रिया कशी आहे ती प्रक्रिया आपण बघूया. सर्वप्रथम आपल्याला गुगलमध्ये जायचं आहे, गुगल ओपन करायचं आहे. इथे सर्चमध्ये बघा नीट टाकायचं आहे, व्यवस्थित टाका E C I dot G O V dot नाही द्यायचं, नंतर स्पेस द्यायचं आहे आणि इन टाकायचं आहे. असं E C I dot G O V space in टाकायचं आहे. ही जी link आहे ही तुम्हाला व्यवस्थित टाकता नाही आली तर मी व्हिडिओ व्हिडिओच्या खाली बघा डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला link देतो आहे, तिथे जाऊन तुम्ही क्लिक करून हे ओपन करू शकता. ठीक आहे, अशा प्रकारचं E C I dot G O V space in टाकल्यानंतर सर्च करा, एंटर करा. त्यानंतर बघा इथे रिझल्ट आणि त्यानंतर खाली वोटर पोर्टल ही link आहे. वोटर पोर्टल बघा याच प्रकारे विंडो तुमची ओपन झाली पाहिजे प्रॉपरली, त्या तेव्हाच आपलं व्यवस्थित प्रक्रिया होईल. इथे वोटर पोर्टलवर क्लिक करायचं आहे. आता आपल्याला पहिल्यांदा रजिस्ट्रेशन करायचं आहे, पहिल्यांदा आपण करतोय म्हणून ते क्रिएट अँड अकाउंट यावर क्लिक क्लिक करायचं आहे. आता बघा रजिस्ट्रेशन करताना आपल्याला दोनपैकी एक गोष्ट हवी आहे, कुठली, एक तर ईमेल I D किंवा mobile number. Email I D टाकून आपण रजिस्ट्रेशन करू शकतो किंवा मोबाईल नंबरने. तर आपण काय करू, इथे मोबाईल नंबर टाकून घेऊया. हा बरोबर बरोबर व्यवस्थित मोबाईल नंबर आपला इथे टाकून घ्यायचा आहे आणि सेंड ओ टी पी करायचा आहे. आता बघा आपल्या मोबाईलवर ओ टी पी आलेला असेल तो ओ टी पी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. बघा आलेला ओ टी पी आपण यामध्ये टाकल्यानंतर इथे व्हेरीफाय करायचं आहे. बघा इथे सक्सेस कॉंग्रॅच्युलेशन अशा प्रकारचं आलेलं आहे. त्यानंतर इथे आपल्याला न्यू पासवर्ड भरून घ्यायचा, आपला पासवर्ड द्यायचा आहे. हा पासवर्ड देताना सहा सात सहा कमीत कमी सहा अक्षरं टाईप करायचे. सहा अक्षरापैकी एक अक्षर कॅपिटल असलं पाहिजे आणि एक स्पेशल कॅरेक्टर द्यायचं जसं ॲट the rate आणि अंक वापरायचे. जसं इथे मी एक अक्षर मोठं वापरतोय, ॲट the rate हे चिन्ह देतोय आणि दोन अंक टाकतोय. तसंच कन्फर्ममध्ये सुद्धा तसं टाकून घ्यायचं. हे दोन्ही पासवर्ड इथे सेम टाकून घ्यायचे. इथे कॅप्चा नाही आहे, इथे आपल्याला एक विचारलं आहे सॉल्व the maths answer. इथे एकोणीस अधिक सहा ही इथे पंचवीस ट्वेंटी फाय इथे टाकायचं आहे. इथे टर्म्स अँड कंडिशनवर क्लिक करायचं आहे आणि क्रिएट अँड अकाउंट करायचं आहे.
आता बघा इथे वेलकमवर नंतर क्लिक करायचं. वेलकमवर क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला नाव टाकून घ्यायचं आहे. आपलं नाव टाकायचं, सरनेम टाकायचं आणि त्यानंतर इथे स्टेट निवडायचं आपलं महाराष्ट्र. स्टेट निवडल्यानंतर मेल की फिमेल हे निवडायचं आणि सबमिट करायचं. हां, सबमिट केल्यानंतर आपण परत मुख्य विंडोवर आलेलो आहोत. अशा तऱ्हेने अकाउंट क्रिएट झालेलं आहे, अकाउंट रजिस्टर आपण केलेलं आहे. आता आपला user I D, mobile number आहे आणि पासवर्ड आपल्याला व्यवस्थित लिहून ठेवायचा आहे, त्याचा आपल्याला वारंवार काम पडणार आहे. आता पुढील प्रक्रिया बघा. आता आपल्याला काय करायचं आहे, फॉर्म फिलअप करायचं आहे, म्हणून न्यू रज वोटर रजिस्ट्रेशन यावर क्लिक करायचं आहे. हे बघा इथे आलेलं हाय शुभम वगैरे आणि लेट्स स्टार्टवर आता करायचं आहे आपल्याला. ठीक आहे, तर आपलं पहिल्यांदा आहे, आपण यावर म्हणजे पहिल्यांदा अप्लाय करतोय मतदान कार्डसाठी की अगोदर आहे की ऑलरेडी असेल तर वरचं घ्यायचं आणि पहिल्यांदा ॲप्लिकेशन आपण करतोय तर आपल्याला दुसरं ऑप्शन निवडायचं आहे. खाली यायचं आहे, सेव्ह अँड कंटिन्यू करायचं आहे. त्यानंतर yes I am Indian citizen यावर पहिल्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, सेव्ह अँड कंटिन्यू करायचं आहे. त्यानंतर बघा आपल्याला डेट ऑफ बर्थ he information टाकून घ्यायची आहे, आपल्याला जन्मतारीख इथे आपल्याला टाकायची आहे. इथे सिलेक्ट इयर करायचं आहे जे असेल ते. त्यानंतर मंथ सिलेक्ट करायचं आहे, त्यानंतर डेट सिलेक्ट करायची आहे, आपल्याला डेट घ्यायची आहे. त्यानंतर जे जन्माचं प्लेस ऑफ बर्थ, जन्माचं जे ठिकाण असेल ते आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर स्टेट आपल्याला ते महाराष्ट्र निवडायचं आहे. याच्यामध्ये डिस्ट्रिक्ट आपल्याला जे आपला डिस्ट्रिक्ट आहे महाराष्ट्रामधला तो डिस्ट्रिक्ट आपल्याला निवडायचा आहे. त्यानंतर आपल्याला या संदर्भात जन्माच्या संदर्भामध्ये, जन्मतारखेच्या संदर्भामध्ये आपल्याला एक डॉक्युमेंट जोडायचं आहे. त्यामध्ये आपल्याला birth certificate, passport, PAN card, driving licence, Aadhaar card, दहावी बारावीची जी आपली कुठली एज्युकेशनल टी सी आहे ती कुठली कुठले डॉक्युमेंट चालतं. इथे आपण पॅन कार्ड निवडलं. हे बघा हे डॉक्युमेंट आपल्याला जे पी जी किंवा जे पी जी याच फॉर्मॅटमध्ये पाहिजे आणि तेही दोन एम बीच्या आत पाहिजे, ते समोर मी तुम्हाला सांगणार आहे. त्यानंतर इथे बघा, आणि ही जी प्रक्रिया आहे ही आपण प्रक्रिया जी करतोय ह्या अठरा ते एकवीस वयोदरम्यान असलेल्या मतदारासाठी आहे. एकवीस वर्षा एकवीस वर्षाच्या वय जर जास्त असेल, वर असेल तर त्यासाठी थोडी वेगळी प्रक्रिया आहे. ती वेगळी प्रक्रिया मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ही फक्त अठरा ते एकवीस वय असणाऱ्यांसाठी आहे. त्यानंतर आपल्याला इथे डॉक्युमेंट जे जोडायचं आहे, पॅन कार्ड आपण निवडलं, इथे सिलेक्ट हे फाईल करायचं आहे. ते आपल्याला जी जिथे आपण सेव्ह करून ठेवलेलं आहे तिथे जायचं आहे, तिथून हे डॉक्युमेंट निवडायचं आहे. हे बघा अपलोड होते, थोडं अपलोड होऊ द्यायचं इथे.
बघा अपलोड झालेलं आहे. इथे प्रिव्ह्यूमध्ये आपण करून पाहू शकतो. खाली यायचं आहे आणि सेव्ह अँड कंटिन्यू करायचं आहे. त्यानंतर आपल्याला फोटो अपलोड करायचा आहे, तो त्याच प्रकारे घ्यायचा आहे. बघा फोटो घेतला, इथे आपल्याला इथे येऊन जे जो साईज पाहिजे आपल्याला ज्या पद्धतीने पाहिजे तो निवडून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बरोबर व्यवस्थित करून घ्यायचं आहे. इथे वर जायचं आहे, क्रॉप करायचं आहे. क्रॉप केल्यानंतर त्याला पुढे असा व्यवस्थित करून घ्यायचं आहे. असा आपण क्रॉप केलेला जो फोटो आहे तो आपल्याला इथे अपलोड करायचा आहे. तो अपलोड होते, बघा अपलोड झाला आहे पिक्चर. त्यानंतर मेल फिमेल आपल्याला इथे निवडून घ्यायचं आहे. ते नाव टाकून घ्यायचं आहे आपल्याला, जे नाव आहे ते. त्यानंतर इथे सरनेम टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर खाली यायचं आहे आणि बघा इथे मराठीमध्ये जे आपलं टाकलेलं नाव आहे ते बरोबर आले की नाही मराठीमध्ये ते बरोबर बघायचं आहे. नाही तर इथे बघा कीबोर्ड येते, कीबोर्डमधून आपल्याला दुरुस्त करून घेता येत आहे. मराठी जे नाव येता येणार आहे, इंग्लिश टाकल्यानंतर आपोआप मराठी येत आहे, पण ते आलेलं बरोबर आहे की नाही हे मात्र चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर डिसेबिलिटी आपल्याला अपंगत्व आहे की नाही ते निवडायचं आहे. नो डिसेबिलिटी आपण इथे केलेलं आहे. त्यानंतर सेव्ह अँड कंटिन्यूमध्ये करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या घरच्यापैकी एका मेंबरचा म्हणजे आई वडील मोठा भाऊ यांचा एक इथे जोडायचा आहे, नाव टाकायचं आहे. तर इथे आपल्याला इपिक नंबर टाकायचा, त्यांचा Voter Card नंबर नाही टाकला तरी चालेल. त्यानंतर आई वडिलापैकी जे कोणाचं नाव टाकणार आपण तिथे नाव टाकून घ्यायचं आहे, तेच नाव इथे मराठीत खाली येणार आहे. त्यानंतर आपण कुणाचं निवडलं, इथे नाव कुणाचं टाकलेलं आहे, सरनेम नाही टाकलं तरी चालेल. आई वडील इथे फादर मदर अदर इथे निवडायचं आहे आणि सेव्ह अँड कंटिन्यू करायचं आहे. त्यानंतर आपल्याला ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे, हाऊस नंबर जो असेल तो टाकून घ्यायचा आहे, तो खाली येतो आपण बरोबर, इथं अकरा टाकला तो खाली आलेला आहे. त्यानंतर इथे आपल्याला एरिया जो आहे तो एरिया टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर पोस्ट ऑफिस आपल्याला पोस्ट ऑफिस निवडायचं आहे, आपलं जे पोस्ट ऑफिस आहे ते निवडायचं आहे. ते सगळं बघा वर टाकलेलं खाली येते. त्यानंतर आपला सिटीचं नाव आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे, गावाचं नाव जे आहे ते गावाचं नाव इथे टाकून घ्यायचं आहे, खाली यायचं आहे. त्यानंतर सिटी इथे आपल्याला विलेज आहे, टाऊन आहे, सिटी आहे हे निवडायचं आहे जे असेल ते. त्यानंतर आपल्याला इथे आपला विधानसभा लोकसभा क्षेत्र निवडायचं आहे, महाराष्ट्र इथे आपल्याला. त्यानंतर नागपूर डिस्ट्रिक्ट जे आहे ती घ्यायचं आहे. त्यानंतर विधानसभा क्षेत्र जे काटोल आहे किंवा असे तालुक्याचं जे आहे विधानसभा क्षेत्र ते आपल्याला निवडायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला ॲड्रेस प्रूफ द्यायचा आहे. हा ॲड्रेस प्रूफसुद्धा आपल्याला राशन कार्ड, इलेक्ट्रिक बिल, त्यानंतर बँक पासबुक, इंडियन पासपोर्ट अशा प्रकारचं आपल्याला इथे काही जोडता येतं. इथे आपण राशन कार्ड किंवा इलेक्ट्रिक बिल सगळ्याकडे असतं, ते आपण इलेक्ट्रिक बिल इथे आपण निवडलेलं आहे. आणि इलेक्ट्रिक बिल इथे आपल्याला इथे सिलेक्ट फाईलवर जायचं आहे. इथे आपल्याला घ्यायचं आहे ते इलेक्ट्रिक बिल. ते बघा अपलोड झालेलं आहे. हे नेहमी लक्षात ठेवायचं आहे, दोन एम बीच्या आत पाहिजे आणि J P G J P G फॉर्मॅटमध्ये आपल्याला ते हवं आहे अपलोड. त्यानंतर लवकर होईल. ठीक आहे. त्यानंतर सेव्ह अँड कंटिन्यू करायचं आहे. त्यानंतर आपण क-, क-, कोणत्या वर्षापासून इथे महाराष्ट्रामध्येच महाराष्ट्राचे रहिवासी आहोत ते आपल्याला जन्माचं तारीख टाकली तरी चालेल, इथे वर्ष आणि महिना टाकून घेतला तरी चालेल. त्यानंतर इथे डेट टाकून घ्यायची आहे. त्यानंतर प्लेस आपलं इथे जे श-, गा आपण जिथून भरतोय जे गावाचं नाव ते टाकायचं आहे. त्यानंतर नेम ऑफ ॲप्लिकेशन आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर सेव्ह अँड कंटिन्यू करायचं आहे. सेव्ह अँड सबमिट केल्यानंतर बघा आपल्यासमोर असा फॉर्म ओपन होईल. फॉर्म नंबर सहा हा अगदी व्यवस्थित आपल्याला चेक करून घ्यायचा आहे अगदी शेवटपर्यंत. अगदी बरोबर आहे की नाही, सगळं भरलेली माहिती बरोबर आहे की नाही, अगदी व्यवस्थित शेवटपर्यंत असं चेक करून घ्यायचं आहे. आणि जर कुठे चुकलं असेल, चूक झाली असेल तर एडिट फॉर्ममध्ये जायचं आहे आणि एडिट इथे उजव्या बाजू डाव्या बाजूला एडिट फॉर्म आहे तिथे क्लिक करायचं आहे आणि दुरुस्ती करून घ्यायची, परत सेव्ह अँड कंटिन्यू करायचं. आणि अगदी बरोबर सगळं झाल्यावर, बरोबर हा फॉर्म असल्यावर आपल्याला खाली यायचं आहे अगदी व्यवस्थित आणि येऊन खाली येऊन सबमिट करायचं आहे. बघा त्यानंतर ही विंडो आपल्याला ओपन होईल आणि यामध्ये रजिस्ट्रेशन सक्सेसफुल झाल्याचं आपल्याला इथं दाखवल्या जाईल. आणि यामध्ये इथं दिलेलं आहे की जो आपला रेफरन्स I D आहे, जो आपल्याला स्टेटस चेक करण्यासाठी लागणार आहे, तो ईमेल I डीवर येणार आहे. आता बघा आपण मोबाईल नंबर रजिस्ट्रेशन केलेलं आहे, मोबाईलवर सुद्धा मॅसेज येतो पण तो अनेकदा येतसुद्धा नाही, असं सुद्धा होतं. आणि म्हणून रजिस्ट्रेशन करताना मोबाईल नंबरऐवजी ईमेल I D टाकून रजिस्ट्रेशन करा, जेणेकरून आपल्याला रेफरन्स I D मिळेल. म्हणून ईमेल I डीने रजिस्ट्रेशन केलं तर अधिक चांगलं राहील. जर तुमच्याकडे ईमेल I D नसेल तर तुम्हाला यूट्यूबवर जायचं आहे. यूट्यूबवर जाऊन सर्चमध्ये M U T E zero zero five अगदी असं बरोबर टाईप करायचं आहे. M U T E zero zero five असं टाईप करून सर्च करायचं आहे. त्यानंतर एक व्हिडिओ ओपन होईल, तो व्हिडिओ या प्रकारचा असेल. हा व्हिडिओ नीट बघा आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर अगदी तुम्ही सहजपणे ईमेल I D बनवू शकता. तो ईमेल I D बनवून घ्या आणि वोटर I D registration करून घ्याल. ईमेल I D बनवूनच रजिस्ट्रेशन करायचं आहे तुम्हाला. आता असं त्यानंतर रजिस्ट्रेशन करण्याच्या आधी आपल्याला जे डॉक्युमेंट लागणार आहे ते डॉक्युमेंट अगदी आपल्या जे जे आपल्याला डॉक्युमेंट हवे आहे ते डॉक्युमेंट आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यानेच फोटो काढून एका फोल्डरमध्ये सेव्ह करून ठेवा. जेवढे आपल्याला डॉक्युमेंट लागते ते बघून घ्या. ते या व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. ते डॉक्युमेंट फोटो काढून आपल्या एखाद्या फोल्डरमध्ये सेव्ह करायचे आणि जेव्हा आपण प्रक्रिया करतो तेव्हा अगदी ते आपल्याला सोपं जातं.
पुढील व्हिडिओमध्ये आपण मतदान कार्ड अप्रूव्ह झालं की रिजेक्ट झालं, म्हणजे ते मतदान कार्डची काय स्थिती आहे ती स्थिती कशी जाणून घ्यायची, स्टेटस करून कसं जाणून घ्यायचं ते आपण बघणार आहोत. त्याचबरोबर एकवीस वर्ष वयाच्या वरच्या लोकांसाठी, मतदारांसाठी कशा प्रकारची वेगळी थोडी वेगळी प्रक्रिया कशी आहे ते सुद्धा समजून घेऊया. आणि मतदान कार्ड जर पोस्टाने घरी आलं नाही तर ते कसं डाउनलोड करून घ्यायचं याविषयीचा पुढचा व्हिडिओ आपला राहणार आहे, तो नक्की बघायला विसरू नका.